नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आदर्श अंगणवाडी योजना राज्यात राबवण्यात आली होती. अकरा एप्रिल दोन हजार सतरामध्ये आदर्श अंगणवाडी योजना राज्यात राबवण्यात मान्यता देण्याबाबत पत्रसुद्धा करण्यात आलं होतं. आदर्श अंगणवाडी काय असते ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग आदर्श अंगणवाडी योजना. आदर्श अंगणवाडी योजना काय असते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायची आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायची. बालकांच्या आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना महिला व बालविकास विभागामार्फत राज्यात राबवण्यात येते. या योजनेचे अनेक उद्दिष्ट आहेत, परंतु अंगणवाडीतील झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकांच्या भौतिक, शारीरिक आणि सार्व सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पोषणयुक्त आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण, औपचारिक शालेय शिक्षण या सेवा अंगणवाडी केंद्रातून अंगणवाडी सेविकेमार्फत पुरवण्यात येतात. महाराष्ट्र राज्यामध्ये सत्त्याण्णव हजार दोनशे साठ अंगणवाडी केंद्र व अकरा हजार चौऱ्याऐंशी मिनी अंगणवाडी केंद्र अशी एकूण दहा हजार त्र्याऐंशी एक लाख त्र्याऐंशी हजार आठ हजार तीनशे चौवेचाळीस हे अंगणवाडी केंद्र पाचशे त्रेपन्न एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पामध्ये कार्यरत आहेत. सदर प्रकल्पामध्ये सुमारे चार हजार प्रवेशिका व मुख्य सेविका आणि दोन लाख अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका या ग्राम पातळीवर कार्यरत आहेत. तर बघा, प्रवेशिका चार हजार, मुख्य सेविका आणि दोन लाख अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका या गाव गाव ग्राम पातळीवर कार्यरत आहेत. तिसरा मुद्दा आहे बघा, अंगणवाडी सेविकेमार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार व पूर्व प्राथमिक शिक्षण बाबी पुरवण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे रूपांतर आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करणे ही काळाची गरज आहे. सदर केंद्रामध्ये मुलांना आनंददायी वातावरणपूर्व शालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षित करता येईल. याकरिता राज्य शासन स्वतःच्या निधीतून टप्प्याटप्प्याने आदर्श अंगणवाडी योजना राबवण्याचे विचाराधीन होते. त्यानुसार प्रथम टप्प्यात पाच हजार अंगणवाड्या सन दोन हजार सोळा सतरामध्ये आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्याची बाब विचाराधीन होती. तथापि सन दोन हजार सतरा अठरा वर या वर्षापासून टप्प्याटप्प्याने अंगणवाडीच्या आदर्श अंगणवाडीतून रूपांतर करण्यात येत आहे. सन दोन हजार सतरा अठरामध्ये पाच हजार अंगणवाडी केंद्र आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यात शासनाच्या विचाराधीन होते. आपल्याला शासन निर्णय बघायचा आहे. बघा, पुढे शासन निर्णय दिले या ठिकाणी. सन दोन हजार सतरा अठरा चालू आर्थिक वर्षात वर्षात प्रथम टप्प्यात राज्यातील पाच हजार व त्यानंतर प्रत्येकी वर्षी टप्प्याटप्प्याने अंगणवाडीचा दर्जा सुधारण व त्यांच्या पायाभूत सोयीसुविधामध्ये वाढ करून त्यांना त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास या शासनाच्या निर्णयाद्वारे शासनात मान्यता देण्यात आले आहेत. तर बघा, क कोणत्या पद्धतीने आदर्श अंगणवाडी सुधारणा केली जाणार आहेत. प्रत्येकी वर्ष बघा, पा पाच हजार व त्यानंतर प्रत्येकी वर्ष टप्प्याटप्प्याने अंगणवाड्यांचा दर्जा सुधारण व त्यांच्या पायाभूत सोयीसुविधामध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत आदर्श अंगणवाडीकरिता खालील नमूद केलेले बाबी समाविष्ट राहतील. आता कोणकोणते बाबी बाबी समाविष्ट राहतील या ठिकाणी बघा. पहिला आहे बघा, सौर ऊर्जा व संच आधारित अंगणवाडी बाब तपशील आणि स्पष्टीकरण. प्रत्येकी अंगणवाडी केंद्राला विद्युत पुरवठा, पंखा व L E D T V सच्च संच यांच्याकरिता झिरो पॉईंट पाच के व्ही क्षमता असलेले सौर ऊर्जा संच पुरवण्यात येतील, ज्यामध्ये सोलर पॅनल, बॅटरी व कन्व्हर्टर इतर सुविधा असतील. याशिवाय अंगणवाड्यामध्ये पंखा आणि लाईटची सुविधा उपलब्ध नसल्याने ते देखील पुरवण्यात येणार आहेत. स्पष्टीकरण बघा. दुसरा पॉईंट, राज्यामधील राज्यामधील एक हज एक लाख एक सॉरी चौदा हजार एकशे बत्तीस अंगणवाडी केंद्रांना सद्यस्थितीमध्ये विद्युत पुरवठा उपलब्ध आहेत. तथापि लोड शेडिंगमुळे त्यांना अनेक अडचणी उद्भ उद्भवतात. याकरिता सर्व अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा आधारित संच पुरवण्यात आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा आहे बघा, अंगणवाडी इमारत ही शैक्षणिक मदत केंद्र म्हणून बनवणे. आता आपल्याला तपशीलसुद्धा बघायचं आहे. अंगणवाडी इमारतीचे भिंती, दरवाजे, सिलिंग व फ्लॉवर इत्यादींना शैक्षणिक साधन साधन म्हणून वापर करणे. त्यामध्ये प्राणी, फळे, फुले इत्यादी चित्रे भिंतीवर रंगवण्यात येतील. दुसरा आहे तिसरा मुद्दा, यामध्ये आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये दिले जाणारे शिक्षण हे बालकेंद्रित व आनंददायी वातावरण दिले जाईल. तिसरा मुद्दा आहे बघा, तिसरा मुद्दा ई लर्निंग साहित्य पुरवणे. ई लर्निंग साहित्य पुरवण्यासाठी प्रत्येकी अंगणवाडीमध्ये केंद्रामध्ये L E D T V व U S B port and pen drive पुरवण्यात येईल, ज्यामध्ये नर्स नर्सरीच्या मुलांसाठी गाणी, शैक्षणिक साहित्य इत्यादींचा समावेश असेल, ज्यामुळे मुलांना रंग, अक्षर व शब्द, शैक्षणिक खेळ इत्यादी बाबी सहजरित्या समजतील.
तिसरा मुद्दा आहे ई लर्निंग साहित्य उपलब्ध केल्यामुळे अंगणवाड्यातील मुलांना आनंददायी वातावरणामध्ये गुण गुणवत्तापूर्ण अनौपचारिक शिक्षण देता येईल. तसेच सदर शैक्षणिक व्हिडिओचा उपयोग किशोरवयीन मुली व महिलांना प्रशिक्षण देण्याकरिता करण्यात येणार आहे. चौथा मुद्दा आहे बघा, आदर्श अंगणवाडीतील मुलांसाठी टेबल व खुर्च्या पुरवणे. प्रत्येक अंगणवाडीला अंगणवाडीत केंद्राला सुमारे तीस मुलाकरिता टेबल व खुर्च्या उपलब्ध करणे. आदर्श अंगणवाडी केंद्रातील मुलांना आनंददायी वातावरणात अनौपचारिकता शिक्षण घेणे सदर बाबीचा पुरवठा करणे आवश्यकता आहे. त्याद्वारे मुलांच्या शैक्षणिक विकासाला प्रोत्साहन मिळेल. पाचवा मुद्दा आहे स्थानिक साहित्यावर आधारित शैक्षणिक साहित्य निर्माण करणे. स्थानिकरित्या उपलब्ध वस्तूवर आधारित शैक्षणिक साहित्य, उदाहरणार्थ मातीची भांडी, झाडाची पाने इतरच्या इतर वापर करून शैक्षणिक साहित्य विकसित करण्यात येईल व त्याद्वारे अंगणवाडीतील मुलांना अनौपचारिकता शिक्षण देता येईल. तिसरा पॉईंट आहे सदर साहित्याचा वापर केल्यामुळे कोणताही आर्थिक भार पडणार नाही. तसेच सर्व अंगणवाडी सेविकांना सदर साहित्याचा वापर करण्याबाबत प्रशिक्षण वर्ष वर्षाच्या सुरुवातीला देण्यात येणार आहे. सहावा आहे अंगणवाडी सहावा मुद्दा अंगणवाडीतील मुलाकरिता स्वच्छ भारत किट पुरवणे. अंगणवाडीतील प्रत्येक मुलाला स्वच्छ भारत किटचा पुरवठा करण्यात येईल. त्यामध्ये लिक्विड साबण, हात रुमाल, टिश्यू पेपर, कंगवा, पाण्याची बॉटल हे साहित्य पुरवलं जाणार आहे. तिसरा आहे सदर साहित्याचे पुरवठा केल्या केल्यामुळे मुलांना स्वच्छतेच्या सवयी बालपणापासून लागेल. स्वच्छ स्वच्छतेच्या सवयी लागल्यामुळे मुलांना आजार होणार नाही. बघा, आपण हे सर्व बाब पाहिले. सर्व सदर योजनेअंतर्गत आदर्श अंगणवाडीकरिता खाली नमूद केलेल्या बाबी समिस समाविष्ट राहतील. हे आपल्याला सविस्तर आपण पाच मुद्दे पाहिलं. पुढे बघा, आणखी सातवा मुद्दासुद्धा देण्यात आले या ठिकाणी. सहावा मुद्दा आहे साबण इतरचा समावेश असेल. तसेच अंगणवाडी सेविकेला देखील एक किट पुरवण्यात येईल, ज्यामध्ये नेल कटर, कात्री, टाईट टाईल टाईल्स धुण्याची पावडर इतरच्या इतर समावेश असेल वस्तू. तिसरा मुद्दा आहे कमी होतील आणि त्यामध्ये कुपोष कुपोषण कमी करण्यास मदत होईल. मुलांना स्वच्छतेची सवय लहानपणापासून लागल्यामुळे ते स्वच्छता दूत बनू शकतात व कुटुंबातील इतर व्यक्तींना देखील घराची व परिसराची स्वच्छता राखण्याबाबत प्रेरणा मिळेल. सातवा पॉईंट आहे वॉटर प्युरिफायर, वीज विही विरहित पुरवणे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राला शुद्ध व सुरक्षित पा प पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी वीज विर विरहित वॉटर प्युरिफायर पुरवण्यात येईल. तिसरा आहे सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांमध्ये पिण्याच्या पाण्यामुळे होणारे आजार रोखण्यास मदत होईल. त्यामुळे कुपोषणाला आळा घालण्यास देखील मदत होईल. आठवा पॉईंट आहे बघा, इलेक्ट्रॉनिक वजन काटा पुरवणे. प्रत्येक आदर्श अंगणवाडीला मुलांचे व गर्भवती माताचे नियमित वजन करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वन वजन वजन काटा पुरवणे आवश्यकता आहे.
सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांचे व गर्भवती माताचे नियमित वजन करणे शक्य होईल. त्यामुळे कुपोषित मुले व माता पहिल्या टप्प्यात ओळखणे शक्य होईल व त्यांना योग्य आहाराचा पुरवठा करून कुपोषणावर मात करता येणार आहेत. शेवटचा पॉईंट आहे बघा नऊ नंबर, हाईट मेजरमेंट टेप पुरवणे. प्रत्येक आदर्श अंगणवाडीला दहा M U A C tapes आणि two high measuring tapes five फूटचा पुरवठा करण्यात येईल. सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांची उंची नियमित मोजमाप करणे शक्य होईल. तसेच मेड अप्पर आर्म सरकम सरकमफेरन्समुळे कुपोषणाचा केसेस जागेवर ओळखणे शक्य होईल. त्यामुळे तातडीने कुपोषणावर मात करणे शक्य होईल शक्य होईल. तर बघा, हे सर्व आपण या टेबलामध्ये डिटेलमध्ये पाहिलं, सर्व तपशील पाहिलं. आपल्याला तीन नंबरचं बघा खाली बघायचं आहे, तीन नंबरचं पॉईंट आहे आदर्श अंगणवाडी योजनेची अंमलबजावणी व निवड प्रक्रिया करण्याची कार्यपद्धती पुढील प्रमाणे आहेत. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आदर्श अंगणवाडी योजनेची अंमलबजावणी व निवड प्रक्रिया करण्याची कार्यपद्धती पुढील प्रमाणे आहेत. तर बघा, पहिला आहे स्वतःच्या इमारती असलेले अडुसष्ट हजार अंगणवाड्यांची आदर्श अंगणवाडीसाठी निवड करण्यात येईल. दुसरा मुद्दा आहे सहा महसूल विभागात पाच हजार अंगणवाडीची आदर्श अंगणवाडीत रूपांतरित करताना प्रत्येक महसूल विभागात सर्वसाधारणपणे आठशे तेहतीस अंगणवाडीची संख्या येते. एका विभागात आठशे तेहतीस अंगणवाडीची संख्या गृहीत धरल्यास एका जिल्ह्यासाठी सर्वसाधारणपणे एकशे चौवेचाळीस अंगणवाड्या येतात. सदर जिल्ह्यातील प्रति प्रकल्प किमान दहा अंगणवाड्या माननीय राज्यमंत्री, माननीय मंत्री यांच्या आदेशाने आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यात येतील. तिसरा मुद्दा आहे याबाबतचे स संनियंत्रण संबंध संबंधित जिल्ह्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे राहील. चौथा मुद्दा आहे बघा बेसलाईन सर्वेक्षण. बेसलाईन सर्वेक्षण काय असते? तर बेसलाईन सर्वेक्षणामुळे सद्यस्थिती अंगणवाडीच्या विकासासाठी अस्तित्वात असलेल्या विविध सोयी सुविधा वस्तुनिष्ठ आढावा घेणे शक्य होईल. ज्या सुविधेचे अभाव आहेत त्या सुविधा संबंधित अंगणवाडीला पुरवणे शक्य होईल. तसेच या सर्वेक्षणामुळे अभाव असलेल्या पायाभूत सोयीसुविधा आणि तसेच भविष्यात संभाव्य असलेल्या आर्थिक आणि मानवीय विकासाची निगडीत बाब बाबीबद्दल डाटा उपलब्ध होईल. शक्यतोवर सदर संरक्षण सर्वेक्षण बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी करावे. त्यामुळे अंगणवाडीतील सोयी सुविधाबाबत वस्तुनिष्ठ चित्र समोर येईल. या सर्वेक्षणाकरिता नमुना नमुना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे मार्फत उपलब्ध करून करण्यात येईल.
हा कार्यक्रम अंगणवाडी टास्क फोर्सचे बारकाईने राबवायचा आहे, जेणेकरून अंगणवाडीच्या कामाचे सूक्ष्म मूल्यमापन करता येईल. आदर्श अंगणवाडीची निवड करताना संबंधित क्षेत्राची आधाररेखा, बेसलाईन आणि आर्थिक स्तरावर इकॉनॉमिक्स स्टेटस याची तुलनात्मक विचार करून निष्कर्ष ठरवण्यात यावे. बेसलाईन समजलं असेल तुम्हाला. नंतर आपल्याला पाचवा मुद्दा आहे बघा, योजनेची अंमलबजावणी. योजनेची अंमलबजावणी कशी केली जाणार याबाबतचे सहनियंत्रण आणि अंमलबजावणी संबंधी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आणि महिला व बालविकास विकास अधिकारी, जिल्हा परिषद यांचे राहील. सहावा पॉईंट आहे बघा, नियमित मासिक आढावा आणि कायदे का कार्याचे मूल्यमापन. संबंधित महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी कार्याबाबत सूक्ष्मरित्या मूल्यमापन करावे. त्यामध्ये संबंधित अंगणवाडीने ठराविक विशिष्ट कालावधी काय साध्य केले आहे व ठराविक कालावधीत कोणती कामे पूर्ण करू शकेल याबाबत आढावा अहवाल नियमितपणे शासनाच्या अभिलेखाकरिता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांचे मार्फत सादर करतील. तसेच ऑनलाईन एम आय एस प्रणाली विकसित करण्यात येईल व त्याद्वारे प्रकल्प टास्क फोर्स नियमितपणे आणि त्याबाबतची छायाचित्र व प्रगती अहवाल अद्ययावत करतील. आदर्श अंगणवाड्यामधील मुलांची उपस्थिती सदर मुलांची उपस्थिती दर दिवशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून उपायुक्त अंगणवाडी एवा विसो सेवा योजना यांना सादर करावी. सदर अहवाल जनतेसाठी पारदर्शकता व उत्तरदायित्वकरिता उपलब्ध होतील. तसेच सदर अहवाल पारदर्शकता आणि जबाबदारी, अकाउंटेबिलिटी याची खात्री करण्यासाठी सार्वजनिक केले जातील. वस्तू खरेदीमध्ये दुरुस्ती होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. विभागामार्फत अंगणवाडी केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या वस्तू आणि मागील तीन वर्षात झालेली खरेदी यांच्या माहितीचे संकलन डाटाबेस तयार करण्यात यावा. विभागामार्फत स्मार्ट अंगणवाडी योजनेची उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रकल्पाकरिता जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर बक्षीस देण्यात येईल. सदर बक्षीस वित वितरण समारंभ राष्ट्रीय बाल बालिका दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन या प्रसंगी प्रदान करण्यात येतील. तर बघा, या ठिकाणी विभागामार्फत स्मार्ट अंगणवाडी योजनेची उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रकल्पाकरिता जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय बक्षीस देण्यात येईल. तर कोणत्या दिवशी बक्षीस देण्यात येते? तर राष्ट्रीय बाल बालिका दिवस किंवा आंतरराष्ट्रीय महिला दिवस किंवा स्वातंत्र्य दिवस किंवा प्रजासत्ताक दिवशी बक्षीस दिला जातो. आता या ठिकाणी बघा, या टेबलामध्ये प्रति आदर्श अंगणवाडीकरिता आर्थिक खर्च खालीलप्रमाणे राहील. आता आर्थिक खर्च किती असेल आदर्श अंगणवाडीसाठी? तर बघा, पहिला मुद्दा अंगणवाडीसाठी सौर ऊर्जा संच साठ हजार रुपये. दुसरा अंगणवाडी इमारतीसाठी शैक्षणिक साहित्य पंधरा हजार रुपये. तिसरा ई लर्निंग पायाभूत सुविधा L E D T V with U S B port and पेनड्राईव्हसाठी तीस हजार रुपये. पाचवा नंबर बालकांसाठी स्वच्छता भारत संचसाठी पंधरा हजार रुपये.
बालकां बालकांसाठी खुर्च्या व टेबलसाठी पंधरा हजार रुपये. सहा नंबर वॉटर प्युरिफायर वीज विहिरीत साठी साठी सात हजार रुपये. इलेक्ट्रॉनिक वजन काट्यासाठी पंधरा हजार रुपये. हाईट मेजरमेंट टेपसाठी दोन हजार रुपये. किरकोळ आणि देखभाल खर्चासाठी सहा हजार रुपये. एकूण खर्च किती येणार आहे? एक लाख पासष्ट हजार. बघा ताईनो, मी व्हिडिओ स्पीडमध्ये घेतो कारण व्हिडिओ जास्त लाँग होत आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त स्पीडमध्ये घेत आहे. पुढे बघा, राज्यातील प्रतिवर्षी पाच हजार अंदाज बघा राज्यातील प्रतिवर्षी एकूण पाच हजार आदर्श अंगणवाड्यांना स्मार्ट अंगणवाड्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी पुढीलप्रमाणे एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास कोटी आर्थिक तरतूद करण्यात तरतूद आवश्यकता राहील. तर बघा, पुढील प्रमाण तपशील, युनिट खर्च, युनिट संख्या, रक्कम हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसत असेल. युनि तपशील, युनिट खर्च, युनिट संख्या, रक्कम हे या ठिकाणी देण्यात आले. जिल्हा स्तरावर प्रबोधन प्रशिक्षण व जनजागृती कार्यशाळे कार्यशाळा आयोजित करण्यासाठी युनिट खर्च किती असेल आणि युनिट किती असेल आणि झिरो पॉईंट छत्तीस कोटी हे सर्व खर्च दाखवण्यात आले या टेबलमध्ये. तुम्हाला जर हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता आणि हे सर्व तुम्ही डिटेलमध्ये किती खर्च येतो हे सर्व डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आदर्श अंगणवाडी योजनेच्या अंमलबजावणीचे सहनियंत्रण व मार्गदर्शन करण्याकरिता राज्यस्तरीय सुकाणू समिती गठीत करण्यात येईल आली आहेत. सदर समितीची रचना पुढीलप्रमाणे राहील. समितीची बैठक तीन महिन्यातून एकदा आयोजित करण्यात ये येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.